नमस्कार मंडळी, मी पूजा आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण तयार करतोय खमंग अशी उपवासाची भजी. भजी तयार करण्यासाठी ह्या ठिकाणी अर्धा वाटी वरीचा तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचा नाही. तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेतल्यानंतर मिडियम आकाराचा बटाट्याचे साल काढून घेतलेले आहे व बटाटा बारीक कापून ह्यामध्ये घातला आहे. 4 हिरव्या मिरच्या व चवीनुसार मीठ घालून हे मिश्रण आपल्याला थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतल्यानंतर स्मूथ अशी पेस्ट तयार होते ह्या मिश्रणाची. खूप जास्त बारीक करायची नाही व जास्त पाण्याचा वापरसुद्धा करायचा नाही. तयार केलेलं भजीचं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे व थोडंसं पाणी ओतायचं आहे त्यामध्ये. मिक्सरचं भांडं हेसळून जे पाणी राहिलं होतं ते ह्यामध्ये ओतलेलं आहे. 10 मिनिटासाठी हे मिश्रण मी रेस्ट करून घेतलेलं आहे व त्यानंतर तव्यामध्ये मी तेल गरम करून घेतले व छोट्या छोट्या आकाराची भजी सोडून घ्यायची आहेत. छोट्या छोट्या आकाराची भजी तयार केली तर छान असे कुडूम कुडूम लागतात, त्यामुळे छोट्या आकाराची भजी करायची व पचण्यासाठी सुद्धा सोयीस्कर होतं. मीडियम टू लो फ्लेमवरती ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. हाय फ्लेम केलं तर वरचं कवर आपलं पटकन असं तळलं जातं व आतपर्यंत भजी व्यवस्थित अशी तळली जात नाही, त्यामुळे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच ही प्रोसेस करून घ्यायची आहे. ही भजी तयार करत असताना तुमच्याकडे जर वरीचा तांदूळ नसेल व साबुदाणा घरात अवेलेबल असेल तर वरईच्या तांदळाच्या ऐवजी तुम्ही साबुदाण्याचाही वापर करू शकता. या ठिकाणी आपली भजीची पहिली बॅच तळून तयार झालेली आहे. छान असा गोल्डन ब्राऊन कलरसुद्धा आलेला आहे. आता एका प्लेटमध्ये ही सगळी भजी काढून घेते. अशाच पद्धतीने बाकीची राहिलेली सगळी भजी आपण ह्या ठिकाणी तयार करून घेणार आहोत. आजपर्यंत उपवासाला साबुदाणा वडे, थालीपीठ किंवा उपवासाचे डोसे खाल्ले असतील. भजी तुम्ही तुमच्या घरी नक्की तयार करून बघा व त्याबरोबर मिरच्या तळायला विसरू नका. आजची आपली रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.